आजी पाहिजे, आजी पाहिजे मेन. हा हा हा, आधी ह्या दोघांचं होऊ देत, मग आम्ही 2-3 जणांना पाठवतो. अजून मी हेरून हेरून पाठवतो. हा हा, एक मिनिट. हा हा हा, आता बघा हा तुम्ही फक्त एकदा सगळ्यांनी. वा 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 वा. आता आता परत एकदा, परत एकदा, एक मिनिट. हा, आता आजी आजी आजी.
अशा व्यक्तीपासून जो माझा घरात सुद्धा मला मदत करत असतो आणि बाहेर प्रोफेशनली जेव्हा मी काम करते तेव्हा सुद्धा मला मदत करत असतो.
वा.
तारिणीचा जो राईट हँड आहे अशा व्यक्तीला आपण आता इकडे बोलूया, केदारला.
अच्छा, वा वा वा, केदार. हो
केदार उर्फ केडी.
<laughs> वा, केदार. हा माईक.
येस.
वा, केदार, फार मजा आली यार. आम्ही हा जो काही प्रोमो पाहिला फार कमाल होता, बरोबर आहे की नाही?
Thank you, thank you.
Police आहेस तू, बरोबर? तुझा नेम कधी चुकत नाही असं आम्ही बघितलं, आम्हाला माहिती आहे, बरोबर आहे.
Yes, कारण नेम आहे तर गेम आहे. येस.
पण तुझा नेम हलतोय आणि म्हणून तुझाच कुठेतरी गेम होतोय असं सुद्धा आम्हाला दिसतंय. सो हे काय आहे नेमकं प्रकरण? काय तुझा नेम कुठे हलतो?
नाही, कधीतरी तो हालेल पुढे जाऊन.
अच्छा, हा, बरोबर आहे.
सध्या एक फिक्स आहे माझा एम. येस. आणि तारिणी टीममधला मी शार्प शूटर असल्यामुळे माझा नेम कधीच चुकत नाही.
वा वा,
यावेळेस थोडासा एक हलका चुकलाय.
चुकण्याची शक्यता आहे.
शक्यता आहे, शक्यता आहे.
वा वा वा. बरं, तू या कुटुंबाबरोबरच राहतोस का तू वेगळा राहतोस? आम्हाला काहीच माहिती नाहीये म्हणून मी विचारतोय. हा,
कुटुंबाबरोबरच राहतो, पण मी बाहेर राहतो.
अच्छा, बाहेर राहतोस.
बाहेर राहतो मी, कुटुंबाच्या बाहेर.
अच्छा, कुटुंबात, मतलब कुटुंबात एंट्री हवी आहे नाही आहे?
एंट्री नाहीये मला सध्या. हा, सध्या एंट्री नाहीये.
अच्छा
घरच्यांच्या दृष्टिकोनातनं भाडेकरू आहे ना.
हा,
अच्छा, ओके ओके, वा वा.
त्यामुळे घरात एंट्री नाहीये मला.
आणि तुझं आत्याबरोबर, हिच्या आत्याबरोबर तुझं काहीतरी खूपच गोड नातं आहे एकदम खूप, म्हणजे तुम्ही एकमेकांशिवाय राहूच शकत नाही असं आहे.
खूप छान बॉन्ड आहे, खूप छान बॉन्ड आहे आमचा. आम्हाला करमत नाही एकमेकांशिवाय, बिलकुल नाही करमत.
हो ना, एकमेकांशिवाय. तिने तुझ्यासाठी, लोक पत्र लिहितात प्रेमाने एकमेकांसाठी, बरोबर?
हो,
तिने काहीतरी फलक बिलक लिहिलंय तुझ्यासाठी, काय काय लिहिलंय
नोट लिहिली आहे माझ्यासाठी. म्हणजे मी अलाउड नाही आहे आतमध्ये, अलाउड नाही आहे.
आतमध्ये?
कपडे प्रदर्शनासाठी नाही आहेत, अंगावर घालण्यासाठी, तर कपडे बाहेर टाकायचे नाहीत बाळा, आणि घरामध्ये विचारल्याशिवाय यायचं नाही.
अच्छा, हा, अच्छा,
अशी बरीच मोठी लिस्ट आहे ती.
अरे बापरे, हो का?
हो,
अरे बापरे, म्हणजे खूप कठीण आहे. काय आहे ना, बाहेर एखादं तुला दिलेलं मिशन सहजासहजी तू पूर्ण करशील, पण हे आतमध्ये जाण्याचं मिशन मला जरा वाटतंय की अवघडच आहे थोडस, नाही का?
खूप अवघड आहे, खूप अवघड, खूप अवघड आहे. येस,
वा वा, बरं, हरकत नाही. याच्यात आणखीन पुढे काय काय होणार आहे हे तर आम्हाला निश्चितपणानं कळेलच आणि ते पाहताना आम्हाला मजा सुद्धा येईल.
येस.
तू सुद्धा याच्यामध्ये ऍक्शन करतोयस, तर तुला कसं वाटतं? यापूर्वी तू कधी असा अनुभव आहे तुला करण्याचा?
नाही, या सिरियलमध्ये पहिल्यांदाच मी ॲक्शन सीन करतोय आणि करताना खूप मजा येते मला.
वा. हे काय असं ना, मी पण फिल्म्स मध्ये वगैरे आम्ही ते गन शॉट्स आणि केलेले आहेत, तर त्याचा जो पहिला आवाज आपल्याला ऐकायला येतो ना, त्याच्यानंतर कसं वाटलं होतं ग तुला? कारण आपल्याला असं वाटतं खोटी गन आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण पहिला गन शॉट.
आम्ही दोघं म्हणजे एम ठेवून डोळे स्ट्रॉंग असे सगळं सगळं एक वाजेपर्यंत तसे होते.
हा हा
मध्ये वाजलं आणि मग आम्ही दोघं असे होतो, कारण आम्हाला दोघांच्याही कानात काहीच ऐकू येईना. नंतर फुल सुन्न झालं होतं सगळं एवढ्या जोरात, पण ते एकदाच झालं.
हा हा, आता मजा यायला लागली तुम्हाला.
त्याच्यानंतर मग सवय झाली, आता सवय झाली आहे.
खरंच आहे, मी सुद्धा पहिल्यांदा ज्या वेळेला अशी बंदूक ती धरली होती, मला सांगितलं गोळी मारायची. पहिला घाबरलेला माणूस मी होतो आणि ते टेक मध्ये झालं होतं.
हो, खरे खरे.
सो म्हणून मला पटकन असं तुला विचारावं असं वाटलं की तुझा अनुभव कसा होता.
Yes
वा, चला आता आपण पुढच्या तुझ्या कुटुंबातल्या सदस्यांना इथे बोलवूया आणि त्यांच्याबरोबर ओळख करूया.
yes yes.
बरं सुमी आजी, मला सांगा बरं, तुम्ही पाहिलं का एकंदरीत कसं वाटतंय मालिकेचा पहिला भाग वगैरे?
अप्रतिम.
हो ना?
आणि त्याच्यामध्ये इतक्या मारामाऱ्या आहेत ना, मला एकदम साऊथच्या फिल्मचीच आठवण झाली.
हा. बापरे.
हो.
सांगते, बाकी कोणाला सांगू नका, मी साऊथच्या फिल्म्स बघत असते आणि ते मला कोण देतं माहितीये का?
हा हा. हो. हा.
केदार. आपल्याकडे मारायचं तो देतो आम्ही.
अच्छा, ओ केदार पुरवतोय तुम्हाला हे सगळं साहित्य.
आणि
हो होय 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 होय. बरं, पण मला सांगा, खरं सांगा, आता साऊथच्या फिल्म्स तुम्ही पाहत असता, बरोबर आहे? साऊथच्या फिल्म्स पाहिल्यात तुम्ही, परंतु आमच्या इथे जे काही केदार आणि तारिणीची ऍक्शन तुम्हाला दिसली ती कशी वाटली तुम्हाला?
अगदी तशीच मला आठवण झाली हो, अगदी तशीच आठवण झाली.
<laughs> वा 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 वा. बरं, हे तर झालं की ऍक्शन बद्दल आणि या सगळ्या गोष्टींबद्दल, पण हे तारिणी तुम्हाला काय वाटतं, कुठून आलं असेल हे तारिणीमध्ये ही ऍक्शन करण्याची जिद्द किंवा ही ऍक्शन आपण म्हणतो ना, उपजत काहीतरी असल्याशिवाय हे काही येत नाही,
अगदी बरोबर बोललात.
बरोबर ना?
तिची आई होती,
हा.
ती पोलीस मध्ये होती आणि इतकी शूर, इतकी धाडसी, त्या मानाने आमची तारिणी काहीच नाही.
अच्छा. हा. वा. हा, हो का?
बिचारी गरीब आहे. हो ना, सगळ्यांचं सगळं ऐकत बसली.
अरे बापरे. वा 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 वा.
बाबा माधव बेलसरे.
जरा घ्या माईक. वा वा. सर, मी असं ऐकलेलं आहे की इथे आल्यानंतर मी सुद्धा थोडीशी काय म्हणतो ना की थोडीशी ना थोडी खबर काढण्याचा प्रयत्न केला मी. जरा आपण या बाजूला येऊया सगळेजण. हा, थोडस म्हटलं आपण सुद्धा जरा गुप्त हेरासारखं जरा आपले हेर पेरून त्याच्यातनं काही निघतंय का हे आपण पाहूया. तर मला असं कळलं ह्या सेटवरती सगळ्यात कमी डायलॉग्स हे तुमच्यासाठी लिहिले जातात, हे खरंय का?
हो, म्हणजे मी आतल्या आत धुमसतोय, आतल्या आत बोलतोय, व्यक्त होत नाहीये.
हा हा.
कारण माझ्या बायकोवर जे आरोप झाले त्याच्या संदर्भात माझ्याकडे काही पुरावे नाहीयेत, म्हणून मी काही बोलूच शकत नाहीये.
हा. अच्छा अच्छा, हा.
कोणाला काही मी गप्प बसतो.
आई.
हो हो हो, या. हम्म.
आई म्हणायचं नाही आम्हाला.
अरे बापरे,
किती वेळा सांगायचंय तुला?
सॉरी सॉरी,
निशीची आई म्हणायचं.
निशीची आई.
निशीची आई असं म्हणायचं तुम्हाला? तुम्हाला नाही आवडत
हो, नाही आवडत मला. हिने आई म्हणलेलं आवडत नाही मला.
का हो? का पण का एवढा का राग आहे हिच्याबद्दल तुमच्या मनात?
प्रेम का असावं ते सांगा ना.
अच्छा.
तिच्या आईचं जे काही कर्तृत्व आहे ना, त्यामुळे जे काही भोगायला लागले आमच्या कुटुंबाला, त्याच्यामुळे तिचा राग हिच्यावरही निघतो.
हम्म. बरोबर आहे. हा, अच्छा, म्हणजे ते कारण आहे तुमचं.
हो. इशू, ये बाळा.
बोलवा बरं. वा वा.
Hello, hi.
हाय हाय, काय म्हणताय निशिता, कसं काय, बरं आहे ना?
Good, how's you?
हा छान छान छान, अगदीच छान, अगदीच उत्तम. बापरे, या Hopes हो, वा वा, या असाच बोलतात की शुद्ध मराठी सुद्धा मधून मधून येतं?
Hope so. Yeah. हो हो हो, नाही नाही.
फ्लुएंट बोलू शकते मराठी.
अच्छा अच्छा, पण जनरल तुम्ही असंच थोडस,
नॉर्मली असंच बोलतात ना मराठीत.
अच्छा असंच तुमच्याकडे असं,
I guess म्हणजे मराठी तर अशीच बोलतात, राईट? बरोबर.
बरोबर बरोबर. नाही आमचं,
नमा.
अच्छा हे शेंडेफळ आहे का? वा वा वा.
घ्या.
हा बोला नमा, नमा तुमच्या बाजूने आहे ना?
येस.
वा नमा, काय सांगशील ताईबद्दल?
मी ताई म्हणजे काय, तीच सगळं घरात मी करताना बघते. मी लहान असल्यापासून मी बघते की हीच सगळं करते. म्हणजे असतं ना की मोठी बहीण जे करेल ते आपल्याला करायचं असतं, तसं आहे की जर उदाहरणार्थ की मोठ्या बहिणीने समजा डान्स क्लास लावलाय तर आपल्यालाही करायचं असतं, तसं त्या पद्धतीने ती जे करते ते.
वा.
कारण बाकीच्या दोघे त्या तर नाहीच. म्हणजे sorry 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 sorry
अरे बापरे,
तुला माहिती आहे ना ती सावत्र आहे.
sorry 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 sorry
हा सख्खीची बाजू घे बरं.
sorry so sorry so ताई.
या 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 या, आपण थोडस शिफ्ट होऊया का म्हणजे आत्यासाठी? तशी काय फार आत्याला जागा लागत नाही, तिने जागा बनवली ऑलरेडी तिची तिची. हा बर, काय आत्या तुम्ही तर अतिशय मला एकंदरीत पाहता तुमच्याकडेच मला लक्षात असं येत आहे की तुम्ही अतिशय प्रेमळ असणार, तुम्ही मितभाषी असणार, गोड असणार, सगळ्यांची काळजी घेणारे असणार, बरोबर की नाही? फार काही शो ऑफ नाही, अतिशय साधी राहणी, उच्च विचारसरणी वगैरे असं तुमचं सगळं असणार, असं एकंदरीत मला वाटतंय तुमच्याकडे. केदारला का हो तुम्ही आतमध्ये येण्यापासून परत आणखीन त्याला अडवून ठेवलेलं आहे?
तुझ्याच सारखा आहे ना तो आगाऊ, कळत नाहीये त्याला.
देवा,
पोरी आहेत घरात तरुण, जरा काहीतरी काहीतरी भान असावं ना.
बर बरोबर,
कुठेही शिरतो, कसंही काही करतो, मोरडायला नको, कोणाचा तरी धाक पाहिजे. आणि मुळात तो भाडेकरू आहे, मालक नाहीये ना घराचा.
हो.
आम्ही सांगू ते ऐकायला पाहिजे.
अच्छा अच्छा, तो भाडे करू, मग तो त्याला तुम्ही वेगळं काही घर दिलेत का राहायला?
हा, एक छोटी खोली आहे आमची, ती भाड्याने दिली आहे.
हा अच्छा, ही किराणा मालाचं दुकान दिसतंय ती?
तीच.
अहो ती खोली नाही, दुकान आहे ते, दुकानात कुठे त्याला राहायला दिलं?
पण एकट्या मुलाला अजून किती काय लागणार आहे, कुठून आलाय काय कशाचा काही पत्ता नाहीये आम्हाला.
हा हा,
जी काव्या आहे ही माझ्या आत्याची मुलगी आहे.
काव्या, ही काव्या आहे का?
संस्कारी आहे, माझी मुलगी आहे, सगळं शिकवलंय तिला.
हा, काव्याला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय यार.
कुठ काव्या?
काव्या,
नाही नाही, कुठेच नाही. मी कुठे होते?
प्रणव, मला जरा मॉडर्न राहायला आवडतं रे, पण आईला सांगू नकोस.
हा हा, मी तेच म्हटलं. अरे म्हटलं आता साडी बिडीमध्ये एकदम त्या दिवशी वेगळ्याच ह्याच्यामध्ये होती. वा, आता आपण एक फोटो घेऊया सगळ्यांसाठी.